एक गोष्ट असते की जी पक्षाची, कुठल्याही पक्षाची निष्ठावान मतं असतात ती साधारण 40-50% असतात, 40-50% असतात की हा ह्या पक्षाला मत द्यायचा, तो सत्तेत येवो नाही तर पडो नाही तर आणखीन काही हो, आम्ही या पक्षाचे कार्यकर्ते निष्ठावान आहोत, आम्ही या पक्षाला उदाहरण त्यांना मत देऊ, तो पडला तरी चालेल, तो पक्ष पडला तरी चालेल. पण साधारण 50 ते 60% मतं अशी असतात त्या पक्षाची की त्यांनी उभा केलेला त्या विभागातला उमेदवार असतो, त्या वेळची राजकीय परिस्थिती असते, किंवा पलीकडे उभा असलेला कुठला तरी पक्ष आणि उमेदवार नको म्हणून तुमच्याकडे आलेला, असा साधारणतः 50 ते 60% मतदार असतो आणि तो तुमचा हक्काचा नसतो. तुमचा हक्काचा 40-45% फार फार तर असतो. आज सुद्धा भाजप केंद्रात सत्तेवर आहे नरेंद्र मोदींमुळे. भाजपला जी काय 38% मतं मिळालेली आहेत त्या 38% मध्ये 20-22% भाजपची मतं आहेत, पण पुढची 17-18% मोदी या नावासाठी मिळणारी मतं आहेत. आणि ही प्रत्येक पक्षाची अवस्था असते, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो. त्यामुळे हे तीन पक्षांनी एकत्र यायचं ठरवलं, तर मग आपण असा विचार करू की 2014 मध्ये शिवसेना आणि भाजप एकमेकाविरुद्ध लढून त्यांना जितकी मतं मिळाली होती त्याची बेरीज झालेली दिसली का 19 मध्ये? नाही. ते एकत्र आले तर त्यांची मतं तितकीच राहिलेली नाहीत, त्यांना अनेक जण सोडून गेले. कोण काँग्रेसकडे गेला असेल, कोण राष्ट्रवादीकडे गेला असेल, कोण अपक्षाकडे बंडखोराकडे गेला असेल. त्यामुळे तीन पक्षांच्या मतांची बेरीज होऊन ते परत सत्तेत येतील हे कागदावर दाखवणं सोपं असतं, पण व्यवहारात होत नाही, व्यवहारात नाही होत. त्यामुळे गेल्या वेळेला शिवसेनेला ज्यांनी मतं दिली त्यामध्ये कमीत कमी 50% मतं अशी आहेत की त्यांना, त्या मतदाराला काँग्रेस किंवा राष्ट्रवादी नको. त्याखेरीज शिवसेनेला मिळालेल्या मतामध्ये तसंच भाजपाला मिळालेल्या मते, युतीमुळे दुसऱ्या पक्षाची मिळालेली मते, तर ही मतं टिकतील असं नाही, ही मतं टिकतील असं नाही. आणि त्यामुळे ही जी बेरीज दाखवली जाते ती अपयशी होते. दुसरी गोष्ट की आज आता परिस्थिती अशी झाली आहे, ह्या लोकांनी जे काही राजकारण गेल्या 2 वर्षात केलंय ते बघितल्यानंतर सामान्य मतदाराच्या गोष्ट एक लक्षात आली, एक गोष्ट लक्षात आली की समजा शिवसेना त्या दोन काँग्रेस बरोबर जाऊन निवडणूक पूर्व आघाडीत लढली नाही, वेगळी लढली, तरी निवडणुकीनंतर ती परत त्यांच्याकडेच जाणार.
जे बरोबर जाऊन भाजपला दगा देतात ते विरुद्ध लढून भाजपच्या बरोबर येण्याची बिलकुल शक्यता नाही. त्यामुळे दोन काँग्रेसच्या विरोधात जो कट्टर मतदार शिवसेनेतला आहे तो शिवसेनेला परत मत देणार नाही. तीच गोष्ट काँग्रेसच्या बाबतीत आहे, तीच राष्ट्रवादीच्या बाबतीत आहे. त्या पक्षामध्ये जो मतदार कडवा शिवसेना विरोधक आहे त्याने गेल्या वेळेला शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला मतं दिलेली आहे. तो आता पुढच्या निवडणुकीत जर शिवसेना ह्या दोघांबरोबर नसली तरीही त्या दोन पक्षांपासून दुरावणार आहे. आणि शिवसेना नको असेल तर आपण भाजपला मत देऊ पण यांना द्यायचं नाही. अशा रीतीने शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्यातला फार मोठा मतदार वर्ग हा भाजपकडे जाऊ शकतो. काही प्रमाणात भाजपचाही शिवसेनेकडे झुकणारा असू शकतो. पण एक गोष्ट आहे की आता मतदारांची हे तीन पक्ष एकत्र निवडणूक पूर्व युती करून लढवत किंवा न लढवत, पण एक गोष्ट साफ आहे, हे निवडणुकीनंतर परत एकत्र येतील ही भीती आहे म्हणा, ही भीती आहे. जी 14 मध्ये तुम्ही बघाल तर काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे लढले तरीही त्यांच्या बेरजेत बहुमत जमू नये याची काळजी मतदाराने घेतली होती. त्यामुळे यानंतर ज्या निवडणुका होतील त्या या तीन पक्षांची बेरीज बहुमताकडे जाता कामा नये याची काळजी मतदार घेईल. त्याचा आपोआप फायदा भाजपला मिळतो. तुम्ही काँग्रेसला मत द्या, शिवसेनेला द्या, राष्ट्रवादीला द्या, ते आपोआप दोन पक्षांनाच मिळणार हे आता गृहीत आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही एका पक्षाला उरलेले दोन पक्ष नको असतील तर त्याच्यासाठी भाजप हा पर्याय होतो. याला पोलरायझेशन म्हणतात, ध्रुवीकरण म्हणतात. आणि ते ध्रुवीकरण गेल्या 2 वर्षात या तीन पक्षांच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी आपल्या बडबडीतून केलेलं आहे. त्याचे परिणाम आपल्याला मतदानात बघायला मिळतील. त्यामुळे भाजप सत्तेत येणार, स्वतःच्या बहुमताने येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जे 2014 मध्ये मोदींच्या रूपाने लोकसभेत चमत्कार घडला, एका बिगर काँग्रेस भाजप पक्षाला एक हाती बहुमत मिळालं, तेच महाराष्ट्रात होणार आहे.